मंत्रालयामध्ये फेस आयडी प्रणालीमुळे पहिल्याच दिवशी गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. मंत्रालयाच्या प्रवेशद्वारावर प्रवेशासाठी मोठ्या रांगा लागल्या आणि या नवीन प्रणालीमुळे काहीसं गोंधळाचं वातावरण मंत्रालयाच्या बाहेर निर्माण झालं. नवीन प्रणालीचा मंत्रालयामध्ये येणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांसह कर्मचारी आणि कंत्राटदारांना त्रास सहन करावा लागत असल्याचं हे चित्र दिसतंय. या रांगा मंत्रालयाबाहेर लागलेल्या आहेत. फेस आयडी प्रणालीमुळे हा सगळा गोंधळ उडालाय. कित्येक तरी किलोमीटर लांब या रांगा दिसतात. तर या संदर्भात आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी मनशी पाठक यांनी.
आजपासून मंत्रालयात प्रवेश हवा असेल तर तुम्हाला तुमचा चेहरा दाखवून प्रवेश घेता येणार आहे. अर्थातच मंत्रालयात प्रवेश करतेवेळी फेस डिटेक्शन I D या तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार आहे. मात्र सध्या माझ्या मागे ही जी गर्दी तुम्ही बघता आहात ही फेस I D साठी नाही तर Mantralaya प्रवेश पास काढण्यासाठीची गर्दी आहे. अर्थातच मुख्यमंत्री यांनी दिलेल्या सूचनेनुसार, त्यासोबतच मंत्रालयाच्या सुरक्षा विभागाच्या सूचनेनुसार आजपासून मंत्रालयात फेस डिटेक्शन I D मार्फतच मंत्रालयीन कर्मचाऱ्यांना, त्यासोबतच अधिकाऱ्यांना आणि नेहमी या ठिकाणी येणाऱ्या मंत्र्यांना सुद्धा प्रवेश दिला जाणार आहे. उद्देश एकच होता की मंत्रालयाच्या सुरक्षेमध्ये वाढ व्हावी, त्यासोबतच शासकीय कामकाज अधिक गतिमान व्हावं आणि सोबतच मंत्रालयाच्या बाहेर दिसणारी ही गर्दी कमी व्हावी. मात्र या प्रणालीमुळे मंत्रालयात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची ओळख जरी सुनिश्चित होत असली तरी सुद्धा सध्या जी गर्दी आपण बघतो आहोत त्या गर्दीनुसार अनेकांचे आज फेस I D हे मॅच झालेले नाहीयेत, त्याच्यामुळे ही गर्दी आपल्याला बघायला मिळते. त्यामुळे पूर्वीप्रमाणेच आता पास काढूनच मंत्रालयात प्रवेश करता येणार आहे. सध्या आपण बघतो आहोत की अनेक जण या रांगेत उभे आहेत, काहींशी संवाद साधण्याचा देखील प्रयत्न करणार आहोत. मला सांगा की तुम्ही नेहमी येता का मंत्रालयात? फेस डिटेक्शन I D तुमचं करण्यात आलंय का? तुम्ही अधिकारी आहात का? आणि या रांगेमध्ये आज अनेक कर्मचारी सुद्धा बघायला मिळत आहेत.
आम्ही आमच्या वैयक्तिक कामानिमित्ताने या ठिकाणी नेहमीच येत असतो. मात्र आज जे काही आम्हाला हे चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे, हे वेगळं एक चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. नेहमी फक्त मंत्र्यांना किंवा सचिवांना भेटण्यासाठी जे काही अभ्यागत लोक येत असतात तेच या लाईनीमध्ये असतात. मात्र आज जे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे यामध्ये अधिकारी आहेत, मंत्रालयीन कर्मचारी सुद्धा आहेत. त्यामुळे मोठा का वेळ आम्हाला या लाईनीमध्ये उभं राहावं लागत आहे. जो काही आम्हाला मंत्र्यांना सचिवांना भेटण्याचा वेळ असतो तो या ठिकाणी निघून जात आहे. त्यामुळे एकंदरीत आमची अशी एक मागणी राहणार आहे या ठिकाणी की हे जे काही मंत्रालयीन कर्मचारी अधिकारी आहेत यांच्यासाठी एक स्वतंत्र दा दालन किंवा मग एक विंडोज या ठिकाणी त्यांच्यासाठी तयार करण्यात यावं आणि त्या ठिकाणी त्यांचं फेस I D तयार करण्यात यावं, जेणेकरून आम्हा अभ्यागतांना लवकरात लवकर या ठिकाणी मंत्रालयात प्रवेश मिळू शकेल.
हीच खरं तर प्रणाली अपेक्षित होती, मात्र फेस I D अनेकांचे डिटेक्ट न झाल्याने, अनेकांचे फेस I D match न झाल्याने पुन्हा एकदा मंत्रालयीन कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना या रांगेत उभं राहावं लागतंय. कॅमेरामॅन प्रकाश मनीषा पाठक, झी चोवीस तास, मुंबई.